नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी अमरावती येथून पाहूया. भारतातील विविध नामांकित राष्ट्रीयकृत नागरी सहकारी खाजगी बँका आणि विविध फिनटेक कंपनीचा सहभाग असलेल्या बँकांच्या विविध विषयावरील IBS India banking summit आणि अवॉर्ड 2025 नुकतेच मुंबई येथे संपन्न झाले आहे. सदर बँकिंग समिट 2025 मध्ये 2 दिवस चाललेल्या चर्चासत्रामध्ये बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञांनी सहभाग नोंदवला. चर्चासत्रात सात पॅनलमध्ये विविध बँकिंग निगडीत विषयांवर अनुभवी बँकर्सनी मते मांडली. एकूण 14 चर्चासत्रात प्रामुख्याने कस्टमर रिलेशन, फायनान्शियल इन्क्लुजन, बँकेमध्ये AI, कृत्रिम बुद्धिमत्ता सहभाग व कर्ज धोरण क्रांती, बँक सुरक्षितता आणि स्मार्ट कुशलता तसेच कार्यक्षम बँक निर्मितीसाठी ट्रेझरी व्यवस्थापन इत्यादी विविध विषयांवर सखोल चिंतन व अभ्यासात्मक विचार विनिमय करण्यात आला. या प्रसंगी state bank of India, bank of Baroda, Shamrao Vitthal cooperative bank, Janata cooperative bank, HDFC, Mahindra Kotak, Jijau cooperative bank, Isaac small bank इत्यादी नामांकित बँक प्रतिनिधींना चर्चासत्रात आपला सहभाग नोंदवला होता. या प्रसंगी जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावती या बँकेला IBS India banking summit आणि अवॉर्ड 2025 मध्ये Excellence in Customer Service Cooperative Bank of Year या अवॉर्डने गौरवांकित करण्यात आले. अतिशय महत्वाची बातमी. या चर्चासत्रात व अवॉर्ड कार्यक्रमात बँक अध्यक्ष अविनाश कोठाळे, संचालक प्राचार्य अनिल बंड, संचालक अनिल टाले, व्यवस्थापन मंडळाचे संगणक तज्ज्ञ संचालक डॉक्टर सुरेंद्र दाळू यांनी सहभाग घेतला व बँकिंग पारितोषिक स्वीकारले. बँकेचे हे रौप्य महोत्सवी वर्ष असून बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी, सर्व संचालक मंडळ, बँकेचे व्यवस्थापन मंडळाच्या व जिजाऊ बँकेच्या ग्राहक यांचा हा सन्मान असल्याचे अध्यक्ष अविनाश कोठाळे यांनी प्रतिपादन केले. या प्रसंगी व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी अभिनंदन करून ग्राहक सेवेचा उत्तम लाभ सर्वसमावेशक नवीन ग्राहकांना मिळेल अशी आशाही व्यक्त केली.
जिजाऊ कमर्शियल कॉपरेटिव्ह बँकेच्या दरवर्षी 17 जून जिजाऊ स्मृती दिनानिमित्त आपण सभासदांना आणि ग्राहकांसाठी एक वैद्यकीय कार्यक्रम आयोजित करीत असतो. या वैद्यकीय कार्यक्रमाअंतर्गत जिजाऊ बँक आणि डायबेटिक असोसिएशन ऑफ इंडिया अमरावती शाखेच्या माध्यमातून एक ब्लड डिटेक्शन कॅम्प आपण अरेंज केलेला आहे. त्याच्यामध्ये सिव्हिल सर्जन सौंदर्य साहेब भाग घेणार आहेत आणि त्यांची पूर्ण टीम राहणार आहे. या माध्यमातून जिजाऊ जिजाऊ बँकेने हा उपक्रम मोतीनगर शाखेमध्ये घ्यायचं ठरवलं आहे. यावर्षी मोतीनगर परिसरातील मोतीनगर शाखेच्या सर्व ग्राहकांसाठी ही योजना असेल. या व्यतिरिक्त बँकेमध्ये जो कोणी ग्राहक असेल, ज्याचं सेव्हिंग अकाउंट असेल, त्याला सुद्धा ही सुविधा उपलब्ध बँक करून देणार आहे. बँकेचे सर्व संचालक, बँकेचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष आणि तज्ज्ञ संचालक तथा बोर्ड ऑफ डायरेक्टर, संचालक मंडळाचे सर्व सदस्य आणि <clears throat> त्या परिसरातील भागधारक याचा निश्चित फायदा घेतील असं आम्हाला या प्रसंगी वाटतं. जे 100 लोक पहिले प्रथम येतील त्यांची निशुल्क बँक तपासणी करून देणार आहे. आणि यासाठी शहरातील नामांकित डॉक्टर्स, डफळे साहेब म्हणा किंवा बख्तार साहेब म्हणा, हे सगळे उपस्थित राहून, इवन आहार तज्ज्ञ ढेवले मॅडम यासुद्धा उपस्थित राहणार आहे. या सगळ्यांचं मार्गदर्शनसुद्धा रोगनिदान शिबिरात होणार आहे. तेव्हा जिजाऊ बँकेच्या या या रोगनिदान शिबिराला सर्वांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.